नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या मोबाईलमधून आभा कार्ड कसे तयार करावे व पी डी एफमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करावे याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेऊया. तुमच्यासमोर या ठिकाणी मी गुगल ओपन केलेले आहे. गुगलमध्ये आपण या ठिकाणी टाईप करायचं आहे आभा कार्ड डाउनलोड. अशा पद्धतीने टाईप केल्यानंतर आपल्यासमोर एक विंडो ओपन होते. पहिलीच लिंक आहे आभा म्हणून, त्या लिंकवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची विंडो आपल्यासमोर ओपन होईल. क्रिएट आभा नंबर यावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्रिएट आभावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची डिटेल टाकून स्वतःचं आभा कार्ड या ठिकाणी आपण तयार करू शकतो आणि ते आपल्या पी डी एफमध्ये डाउनलोड देखील करू शकतो. या ठिकाणी मी क्रिएट आभावर क्लिक केलेलं आहे. माझ्यासमोर दोन ऑप्शन आलेला आहे. Create your ABHA number using Aadhaar card, म्हणजे आधार कार्ड वापरून आपण या ठिकाणी आपला आभा कार्ड तयार करायचा आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन वापरून देखील आपण या ठिकाणी आभा कार्ड तयार करू शकतो. मी या ठिकाणी आधार हे ऑप्शन चॉईस करतो. आधार ऑप्शन चॉईस केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची विंडो ओपन होईल. आपल्याला चार पद्धतीची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. तर या ठिकाणी मी आपल्यासमोर एक विंडो ओपन झालेला आहे. त्यामध्ये आधार नंबर एंटर करा असं ऑप्शन दिसते आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आधार नंबर स्वतःचा बारा अंकी एंटर करायचा आहे. दिलेल्या बॉक्समध्ये या ठिकाणी बारा अंकी आधार नंबर एंटर करून घ्या. बारा अंकी आधार नंबर एंटर केल्यानंतर वरच्या बाजूला स्क्रोल करा. या ठिकाणी I agree हे ऑप्शन आपल्याला दिसते आहे दिसते आहे. त्या बॉक्सला या ठिकाणी चेक चेक बॉक्स करून घ्या, म्हणजे त्यावर क्लिक करा. त्यावर टिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा हा बऱ्याच वेळेस वजाबाकी आणि बेरजेमध्ये असतो. मला या ठिकाणी सहा मायनस तीन अशा पद्धतीचा कॅप्चा आलेला आहे. तर या बॉक्समध्ये या ठिकाणी तीन एंटर करतो आणि नेक्स्ट बटनवर या ठिकाणी क्लिक करतो. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला सहा अंकी या ठिकाणी एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला खाली मोबाईल नंबर, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी आपण एंटर करून घ्यायचा आहे. जो तुमच्या आधारला लिंक आहे तोच मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर खाली स्क्रोल केल्यानंतर नेक्स्ट बटन येणार आहे. त्या नेक्स्ट बटनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक करा. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप ओपन होईल आणि त्याच्यावर तुम्हाला विचारलं जाईल की तुमचा आधार नंबर आणि दिलेला नंबर हा संपर्कासाठी आहे म्हणून तो त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. परत या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की तुमच्याकडे जर ईमेल I D असेल तर सदरच्या बॉक्समध्ये ईमेल I D enter करायचे आहे. जर तुमच्याकडे ईमेल माहिती नसेल तर तुम्ही स्किप फॉर नाऊवर क्लिक करू शकता. मी या ठिकाणी स्किप फॉर नाऊवर क्लिक करतो आणि पुढच्या विंडोवर जातो. इथे तुम्हाला या ठिकाणी एंटर आभा ॲड्रेस टाकायला सांगितलेला आहे आणि त्याच्या खाली सजेशन देखील दिलेले आहेत. खाली दिलेल्या तीन सजेशनपैकी आपण कुठलंही एक सजेशन निवडू शकतो. एका सजेशनवर क्लिक करा, तो आपला आभा ॲड्रेस असणार आहे. तर मी या ठिकाणी तिसरं ऑप्शन सिलेक्ट करतो आणि आभा ॲड्रेस या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. आभा ॲड्रेस सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी क्रिएट आभा या बटनवर क्लिक करा.
मी क्रिएट क्रिएट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची विंडो ओपन होईल आणि तुमचं आभा कार्ड या ठिकाणी तयार झालेला तुमच्या विन तुमच्या स्क्रीनवर दिसेल. तुमच्यासमोर वर तीन ऑप्शन आलेले आहेत, डाउनलोड आभा कार्ड, प्रिंट आभा आणि प्रिंट पी व्ही सी. त्यापैकी तुम्ही या ठिकाणी आभा डाउनलोड या बटनवर क्लिक करा आणि तुमचे आभा कार्ड तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. प्रिंट आभावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पी डी एफमध्ये तुमचे आभा कार्ड डाउनलोड करू शकता आणि तुमच्या मित्रांना किंवा कोणालाही तुम्हाला शेअर करायचं असेल तर तुम्ही शेअर देखील करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये आभा कार्ड कसे आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये स्वतःचा मोबाईल नंबर यूज करून कशा पद्धतीने तयार करावे याची माहिती घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला खरोखर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.